You're watching Ahmednagar City Channel.
बनावट आधार कार्डचा वापर करून खरेदी केलेल्या सिम कार्डद्वारे अहिल्यानगर शहरातील व्यापाऱ्यास जीवे मारण्याची धमकी देऊन खंडणी मागणारे 2 आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. किरण राका राहणार आदर्श कॉलनी अहिल्यानगर हे सर्जेपुरा येथून घरी जात असताना अज्ञात आरोपींनी मोटारसायकल घेऊन फिर्यादीस अडवून भाई का फोन आएगा उठा लो असे म्हणून निघून गेले. त्यानंतर फिर्यादीच्या मोबाईलवर मेसेज पाठवून जीवे मारण्याची धमकी दिली होती. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान अहिल्यानगर शहरातील व्यापाऱ्यास दिलेल्या धमकी प्रकरणी प्राथमिक माहिती मिळताच राकेश ओला पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर स्थानिक गुन्हे शाखा यांना नमूद गुन्ह्यांचा समांतर तपास करण्याबाबत आदेशित केले होते. दिनांक 18/12/2024 रोजी तपास पथकाने घटना ठिकाणचे CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा अहिल्यानगर शहरामध्ये शोध घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नमूद गुन्ह्यातील संशयित आरोपी हे रामवाडी रोड तारकपूर येथे विना क्रमांकाच्या ॲक्टिवा मोटारसायकलसह थांबलेले आहेत. अजय साळवे राहणार माधवबाग आलमगीर भिंगार, पवन उघडे राहणार सदर बाजार भिंगार यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून 82,000 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात एक ग्रे कलरची ॲक्टिवा, नोकिया व जिओ कंपनीचे मोबाईल, विजय अरुण नवगिरे यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक पासबुक, एक रबरी स्टॅम्प, अनोळखी इसमांचे फोटो असा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी अजय साळवे यांनी व्यापारी किरण राका यांच्याकडून खंडणी वसूल करण्याच्या उद्देशाने बनावट कागदपत्रांवरून नवीन सिम कार्ड घेतले. तर दिनांक 14/12/2024 रोजी रात्री 8:30 ते 9 वाजण्याच्या सुमारास आरोपी पवन प्रमोद उघडे याच्यासह ॲक्टिवा मोटारसायकलवर जाऊन फिर्यादीस अडवून धमकावले व त्यानंतर त्याच्याकडील नोकिया मोबाईलद्वारे फिर्यादीस खंडणी मागण्याकरिता धमकी दिल्याची माहिती सांगितली. ताब्यातील आरोपींना गुन्ह्याच्या तपासकामी तोफखाना पोलीस स्टेशन येथे मुद्देमालासह हजर करण्यात आले असून पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करीत आहेत.
14 तारखेला अहिल्यानगर शहरातील व्यापारी श्री किरण राका हे आपलं दैनंदिन कामकाज आटपून दुकान बंद करून साधारण 8:45 वाजेच्या सुमारास घराकडे जात असताना मागून आलेल्या दोन मोटरसायकलवर आलेल्या दोन इसमांनी त्यांना थांबवून, त्यांचा रस्ता अडवून आणि त्यांना "भाई का फोन आएगा तो बात कर लेना" असं म्हणून काहीतरी हत्यार दाखवून आणि धमकी दिलेली होती.
त्यानंतर पोलीस स्टेशनला आल्याने तोफखाना पोलीस स्टेशनला त्या 2 अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर अज्ञात इसमांनी त्यानंतरही 2 वेळा त्यांना मेसेज पाठवून आणि धमकी दिलेली होती. व्यापारी वर्ग असल्यामुळे व्यापारी हे भयभीत झालेले होते. त्याप्रमाणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या गुन्ह्याचा तपास लावण्यास सूचित केलेले होते. त्याप्रमाणे गुन्ह्याच्या तपासामध्ये मिळालेले CCTV footage तसेच ज्या फोनवरून कॉल करण्यात आलेले होते या सर्वांचं विश्लेषण करण्यात आलं आणि आरोपी अजय अरुण साळवे व प्रणव उघडे राहणार अहिल्यानगर या दोघांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि पैशाच्या मोहापायी हा गुन्हा केल्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे.
Bureau report, ATV news, Nagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.